यावर्षी करोना महामारीच्या जागतिक संकटामुळे सर्व क्षेत्रामध्ये कमालीची स्वच्छता व सुरक्षित अंतर पाळण्यात येत असून सर्व प्रकारचे सार्वजनिक कार्यक्रमांवर शासन प्रशासनाकडून अनेक बंधने आलेली आहेत. त्या दृष्टीने श्री दत्त मंदिर संस्थान श्री क्षेत्र देवगड तालुका नेवासा कार्यकारी मंडळ तसेच भक्तगणांशी चर्चा करून यावर्षी संपन्न होणारा भगवान दत्तात्रय जन्म सोहळा अत्यंत साधेपणाने साजरा करण्याचा निर्णय संस्थान प्रशासनाने घेतला आहे. तथापि शेजारील कर्नाटक व इतर ठिकाणी जाहीर झालेले नवी लॉकडाऊन व नुकत्याच पार पडलेल्या श्री क्षेत्र आळंदी व श्री क्षेत्र जेजुरी येथील अनुभव लक्षात घेता श्री दत्त मंदिर संस्थान प्रशासनाने दत्त जन्म सोहळा प्रसंग अत्यंत अल्पसंख्येत साजरा करण्याचे ठरवले आहे. त्या दृष्टीने मंगळवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी सकाळपासून ते बुधवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी सायंकाळपर्यंत प्रवरा संगम, देवगड फाटा व नेवासा येथून श्री क्षेत्र देवगडकडे येणारे रस्ते बंद केले जाणार असून श्री क्षेत्र देवगड येथील नवीन स्वागतद्वारही पूर्णतः बंद राहील याची सर्व भाविकांनी नोंद घ्यावी असे आवाहनही श्री दत्त मंदिर संस्थान श्री क्षेत्र देवगड तालुका नेवासा यांच्या वतीने करण्यात आले आहे. याबाबत संस्थानचे प्रमुख विश्वस्त श्री भास्करगिरी महाराज यांनीही आज दिनांकशी याबाबत चर्चा केली. वृत्तसंकलन विभाग, आज दिनांक.
जैशी जैशी वेळ पडे तैसे तैसे होणे घडे या संत वचनाप्रमाणे आम्ही सर्व सश्रद्ध भक्तगणांना देवगड संस्थांच्या वतीने विनम्र आवाहन करतो की चालू वर्षी आपला दत्त दत्तजन्म महोत्सव दिनांक एकोणतीस आणि तीस ह्या दोन्ही दिवशी अतिशय साध्या पद्धतीने अवघ्या शंभर भक्तांच्या उपस्थितीत मंदिरामध्येच पार पडणार आहे. तेव्हा सर्व परिसरातील महाराष्ट्रातून दूरवरून येणारे सर्व भक्तगण यांना आम्ही पुनश्च विनम्र आवाहन करतो की आपण यावर्षी दत्तजन्म सोहळा आपल्या घरीच साजरा करावा. देवगड क्षेत्रावर येण्याचा आपण प्रयत्न करू नये, कारण शासनाच्या नियमानुसार आपण सर्व भक्तगणांनी वागणं किंवा वर्तणूक ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. आताच श्री संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांची वारी, कार्तिकी वारी आळंदीची आणि जेजुरीच्या खंडेरायाची यात्रा हे सुद्धा अतिशय मोजक्या भक्तांच्या भक्तांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेली आहे.
जास्ती जमाव झाल्यानंतर या कोरोना रोगाचा फैलाव होण्याची दाट शक्यता आहे की ज्या रोगामुळे संपूर्ण जगच भयभीत झालेलं आहे. तेव्हा आपण विनाकारण गर्दी करून आपणच आपल्या पायावर दगड पाडून घेण्यापेक्षा आपणही सुरक्षित राहा आणि इतरांनाही सुरक्षित ठेवा, हेच धोरण तुम्हा आम्हाला सर्वांना हे अंगीकारावं लागणार आहे. तेव्हा यावर्षी एकोणतीस डिसेंबरला आपला दत्त जन्म सोहळा साजरा करणार होतो. तो सोहळा आपण आपल्या घरीच साजरा करावा. तीस डिसेंबरला काल्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम असतो, तोही कार्यक्रम कॅन्सल केलेला आहे. तेव्हा दोन्ही दिवशी आपण देवगडला येण्याचा प्रयत्न करू नये. शासनाचे आपल्याला आदेश आहेत आणि देवस्थानच्या वतीने आम्ही आपल्याला पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो की आपण यावर्षीचा हा दत्त जन्म सोहळा आपल्या घरी राहूनच पार पाडावा आणि ह्या सर्व राष्ट्रकार्याला, समाजहिताला हातभार लावावा ही आम्ही आपणा सर्व भक्तगणांना विनम्र प्रार्थना करतो. याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी, खबरदारी घ्यावी आणि देवगडला येण्याचा प्रयत्न करू नये. देवगडला येणारे सर्व रस्ते पोलिसांमार्फत बंद करण्यात आलेले आहेत, याची आपण आठवण ठेवून घरूनच न निघता आपल्या घरीच हा सोहळा साजरा करावा ही विनम्र प्रार्थना.